तर आज सकाळी सकाळी आले बँकमध्ये, कारण नंतर खूप गर्दी होते आणि आल्या आल्या माझं काम झालंय असं तर कधीच नाही झालं. प्रत्येक वेळी काहीतरी प्रॉब्लेम होतो, हे डॉक्युमेंट द्या, ते डॉक्युमेंट द्या, पण फायनली माझं अकाउंट ट्रान्सफरचं काम झालं. तिथून गेले टेलरकडे, कारण खूप दिवसापासून मला ड्रेस अल्टर करायचे होते, ते केले. आणि आता लग्न झाल्यापासून जिकडे जाईल तिकडे हळदी कुंकू लावणं तरी फिक्स झाले. जाता जाता बाहेरूनच दुर्गा माताचं दर्शन घेतलं आणि आवरून गेलो आजीच्या बँकमध्ये, कारण तिचं पण खूप दिवसापासून अकाउंटचं काम अटकून राहिलं होतं आणि आजी माझ्याशिवाय दुसरं कोणाला बँकमध्ये अजिबात घेऊन जात नाही. तिकडून गेलो bappaचं दर्शन घेण्यासाठी, नारळ वगैरे घेतला. आणि लग्न झाल्यापासून असं कधीच नाही झालं की मी सांगलीत आली आणि bappaचं दर्शन नाही घेतलं. ज्या ज्या वेळी मी सांगलीत आली आहे त्या त्या वेळी मी bappaचं दर्शन घेऊनच रिटर्न गेली. दर्शन वगैरे खूप छान प्रकारे झालं. आणि या स्टोअरला नेमकं काय बोलतात मला नाही माहिती, पण यामधून मला पाण्याचं कॅन घ्यायचं होतं, ते घेतलं आणि गेलो पाणीपुरी खायला. मस्तपैकी पाणीपुरी खाल्ली. तिकडून गेलो बॅग घ्यायला, बॅग घेतली आणि घरी आल्यानंतर पाय तरी जाम दुखत होते.